महिन्यात वाटते.
वाटते बरं. असे प्रश्न विचारते कन्फ्यूज होऊन जाते. काय करसान काय सांगा, मी कधी करेल नाही, पण आता त्याच्यावरच करते ते असे.
पण ते भुजलेच याच्यावरच चांगले लागतात बाई, याच्यावरचे कोण खात नाही.
पण त्याच्या आज सगळेजण मस्त असणार आहे. तर काल काय व्हिडिओ आला नाही, का नाही आला तुम्हाला सांगणारच आहे, म्हणून व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर काल आपले रुद्र थोडं चांगलं लागत नव्हतं, त्याच्याकरता काल ते काही व्हिडिओ आला नाही. चला आज थोडासा व्हिडिओ शूट करूया. तुम्ही असं तुम्ही काय करायला तर बघा, आज काय म्हणजे आज रोडगे करणार, तर रोडग्याचं भिजून आणलेलं आहे. बाकीच्या हळद मीठ टाकेल आहे. ओवा काही टाकत नाही मी, कारण तुमच्या ओव्याचा वास येतो.
ते या
नाही ती बी नाही टाकत, ते बिट्ट्यात पाहिजे ती या डाळबाटीमध्ये, त्या मस्त लागतं.
हा
याच्यात जैतान त्या आपण भाजून करायला लागला तो.
हो भाजून
आता म्हणलं चला आज रोडगेच करूया. आणि लेकराचाही वादा चालू होता, कर कर कर.
वरण सोबत मस्त लागतं, पण वरण वांग्याची भाजी आणि रोडगे.
हम्म
<laughs> पण आजकाल आता हेच चालू आहे.
हम्म तेलकट धकत नाही ना उन्हाच्या ना मग.
हम्म.
आत्या तुम्ही जगर करा ना एकदा, तर शकते हे भिजवते मग.
आपल्या गावात आता हेच चालू आहे रोडगे.
हम्म रोडगे
कोणचं बी लग्न असतं ते असतंच रोडगे.
हम्म
का लग्नाचा सीझन आहे सगळा.
हम्म. बाकी आता रुद्र तब्येत चांगली आहे. आज काहीतरी थोडंसं करून दाखवूया तुम्हाला आमची रेसिपी. रोडगे तुम्हाला माहितीच आहे, पण काय करता काय काय जणी हे आपल्या आत्याच्या घरी रोडगे करणं असले की ते आपल्या आव्हानमध्ये ठेवतात, पण ते तसे लागत नाही. जे आपल्या राखी शेकेल असतात तेच मस्त लागतात.
तो पण चाय घरी आहे.
नाही उजला घरी
हा
तर त्यांच्याकडे ओ ओम भांड्यात काहीतरी म्हणतात त्या भांड्याले, त्याच्यात करता रोडगे.
रोडगे.
म्हणजे असं गॅसवर ठेवलं की तर अंदर चायनी असती आणि ते वरच्यावर शेकाता मग त्याच्यामध्ये चायनी चायनीवरती.
हम्म. शेकाता चांगले लागत असते पण ते
काय सांगा मी कधी करेल नाही, पण आता त्याच्यावरच करते ते असे.
भुजलेच याच्यावरच चांगले लागतात बाई, याच्यावरचे कोण खात नाही.
पण त्याच्याकडे तसे करतात ते. म्हणलं बाई आम्ही आम्हाला काही पटत नाही तसे आम्ही असेच करतो. त्यामुळे मस्त होता वहिनी एक भांडं घेऊन देतो तुम्हाला. नाही माय बाई एवढ्या मोठ्या घराला आपल्या तिथं तिथं तुला गोळे पुरतील का?
<laughs> त्याच्या घरी मोठा परिवार नाही ना एकदम.
काय सांगता उजेला तुम्ही बी. त्यांच्या घरच्या आपल्याकडे फरक पडतो ना, कशा करता.
मग
आत्याला करायला ते जगरं. आता तुम्ही असं जगरं कशाले, जगरं म्हणजे काय <laughs> ते सुद्धा सांगतो मला मी. जे आपण रोडगे शिकतो ना त्याला जगरे म्हणतात. रुद्र जायला आता बाहेर आणि सोबत लय चिडचिड करायला उन्हाच्या मानाने ऊन खूपच तपायला आमच्या इकडं.
तेच तर लढते ना.
हाव
आहे आहे चालूच राहते दिवसभर आहे आहे काही करत त्याचं.
लय परेशान करायला, काय करसान. गाव आल्यापासून थोडंसं ते चांगलंच वाटत नाही वाटतं त्याला, जरा चिडचिडच करायला लागला.
हम्म. आजच्या एका महिन्याला आम्ही होते जालन्याले.
हम्म.
आता याला पुरण भिजून घेते मी आणि याची रोडगे तयार करून मग आपण याला मस्तपैकी शेकूया.
हम्म.
आता मस्त ते व रोडगे काय सोबत काय केलं तर वरण नाही केलं मी ना, मस्त मला आंबट चुक्याची भाजी करूया, कारण की वरण भाजी केल्यापेक्षा मला आंबट चुक्याची भाजी मस्त लागते. त्यांनी बाजारातून आंबट चुका आणता, चला आज आंबट चुक्याची भाजी करूया. आता नाही पोळ्या नाही करतात आज, रोडगीच करून खाऊया सगळे.
मला वाटलं पोळी आहे. एकाच्या वर एक कोणाला धकत नाही.
हा मग एक एक दोन दोन एक एक दोन दोन करते, एक एकच धकतो उन्हाच्या मानानं, पाणी पाणी जीव करतो ना त्याच्यानं.
एक एकच धकते पण. हम्म. पाणी पाणी पाण्यानं बी चालू आहे आता, पाणीच पाणी.
आता या ना तुम्ही निघा ना बाहेर. <laughs>
काय खरं नाही आज.
काय कर रे बे आजीचं बी, या बाहेर. कशाचं माझं अंदाज आहे? वा रे वा, बसा करा तिचा, आलीच मी रोटी घेऊन. ऋतुदारी गेला असेल पाच तर लांब कर जा.
आजी आजी उभी आहे.
आजी तरी तुम्ही राहिली. वा रे वा, काय कर रे आजीचं.
मी म्हणाली आज बी काऊन उभी राहिली.
मी म्हणाले मी आजी आतमध्ये काय करायला लागली बसल्या बसल्या, काय उभी राहिली म्हणता. वा पप्पा झाले उद्या त्या वावरामध्ये.
पप्पा कुठे गेले? हो.
काय सांग का काम असेल त्यांना.
अ, तू बाई खाणं होती ना आपल्या घरात तर.
एकदा खंदी फेल नाही गेली की बाई हो?
मग आता डबल खाणते ना.
नाही हो, डबल पैसे का कम लागतं बाई आपल्याशी, का पैसे वगैरे
आणि पलस्तर बी करणं म्हणता आता.
पाहू बाई सगळं सगळं सगळंच एक पाहू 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 तवाच तवा काय म्हणता काय नाही आहे की नाही.
तू बे खलता पलस्तर करता करता काय पण सर्व चालू आहे एकामध्ये एक. जा मन पडेल ता करा म्हणा.
हां आपलं काय चालतं, माणसाच्या मनाने घेणं पडतं, जे करते हां त्यांच्या त्यांच्या मनानं.
कर लवकर. कर लवकर, भूक लागली आता. आधी गेली.
आता टाईम लागतो करायला. आत्या फक्त जळू नका त्याचा, मस्त शेका त्याची चुकाते मस्त शेकल ते बसल्या बसल्या. हा जळू देणं पडत त्याशी मस्त शेकल ते सगळं. आत्या मला पाय चटका लागेल नव्हता, चुटका लागेल नव्हता. काय म्हणल्या त्या? हा वरचे. तर आता दारी सुद्धा जगरं पेटलेले, म्हणजे आपल्या आत्यानं जगरं पेटवलेले आणि मी टाकला आता आंबट चुका शिजायला. आता दोन तीन शिट्ट्या झाल्या का आंबट चुका सुद्धा शिजून जाईल. भात गीत काय केला नाही मी आज, मला जाऊ द्या. आणि ते कसं मग भात केला तर पोरी रोजच खात नाही, भातच खाता वरण भात म्हणजे भाजीन भात. त्याकरताच आपली सोनल सुद्धा आहे. सोनल कसं काय चालू आहे मग?
काही नाही.
शाळा किती तारखेला उघडा बेटा तुपली?
सोळा.
या माहीत आहे पुढच्या महिन्यात
अं, पुढच्या महिन्यात वाटते.
असा विचार करा. हां वाटते बरं.
हम्म.
असे प्रश्न विचारते कन्फ्यूज होऊन जाते, काय करसान.
आपल्या परीचं सुद्धा ॲडमिशन होऊन जायले, परीसुद्धा शाळेत जाणार. तुम्ही म्हणसाल ते परी शाळेत जाणार आहे, मग रुद्रला का शाळेत टाकत नाही तुम्ही? तर हो, रुद्रसुद्धा शाळेत टाकायचं आहे, पण आमच्या इकडं की पाच वर्षाच्या किंवा चार वर्षाच्या नंतरच लेकराला घेतात ते, तीन वर्षाच्या लेकराला घेत नाही. आता आपला रुद्र सध्या तीनचाच झालेला आहे, तर यंदा तर हां तीनचाच आहे तो, तर चारचा होईल तेव्हाच आपण त्याला शाळेत टाकू.
तीनचा आहे.
अजून तेवढा समज नाही आहे. आणि परीची गोष्ट आली कारण की रुद्रपेक्षा परी खूप ॲक्टिव्ह आहे, तिला खूप समजतं, एवढं आपल्या रुद्राला नाही समजत, म्हणूनच तर मला यंदा साल जाऊ द्या, पुढच्या वर्षी त्याला शाळेत टाकू आपण. म्हणजे अडून पुऱ्याला समजा इथून जाणं येणं, गाडीत जाणं गाडीत येणं नाही सुचत ना लेकराले.
आयुष्यावर
आणि परीचं कसं आहे की बा ती थोडीशी क रुद्रपेक्षा थोडीशी घेच आहे, रुद्रपेक्षा लहान आहे पण तरी रुद्रपेक्षा खूप हुशार आहे, समजदार आहे. रुद्र एवढं समजत नाही, म्हणूनच आपण रुद्रला काही शाळेत टाकणार नाही. आपण रुद्रला टाकू पुढच्या वर्षी. यंदा तो अंगणवाडीतच जाणार आहे, पुढच्या वर्षी जाईन तो. आणि पुण्याला शाळासुद्धा भारी भारी आहे, आपल्या इकडं नाही आहे, पण आता काय करायचं, साहजिक आहे. आणि बाकी सगळं व्यवस्थित आहे. आणि आता भाऊशीला आमची गोष्ट चालूच आहे. आता आपलं तर काही जाणं होत नाही पुण्याला, तर ते मला म्हणे मी राखीच्या वक्ती येईन म्हणे, तर सोनलला घेऊन जाईन म्हणे. जाशील का सोनल?
नाही.
काहून?
डबल येणं जाणं काय करू बरं?
हां, डबल येणं जाणं का मग तरीचा आता विचार आहे काय? तर आता आपलं तर काही जाणं होत नाही, तर राखीच्या वक्ती भाऊ म्हणला राखीच्या वक्ती आम्ही सगळेजण येऊ. म्हणलं राखीच्या वक्ती ये जा बाप्पा तुम्ही.
आपण जाऊ पण मामाच्या घर झाल्यावर
हां, मामाच्या घराला सध्याच होतं बेटा, मामाच्या घराला लय टाईम आहे अजून.
एक दोन तास.
हां, मग पाहू. तर चला, माझा स्वयंपाकाचा टाईम झालेला, तुम्हाला जगरं दाखवते मी. दारी आत्यानं कसं केलं तर. रात्र सुद्धा झालेली आहे, चालू जगरं करणं आत्याचं, म्हणजे जगरं झालेलं आहे, पण जर तो इस्तो इजत नाही ना तर त्या रोडगे ठेवता येत नाही, जयके लागता. आता आरावर ते शेकणं पडता, म्हणून आता ते आहार होईन तयार तेव्हाच ते शिकलं जाईन. तर चला तुम्हाला मी दाखवते कसं जगरं केलं तर आत्यानं. चला, काय झालं?
आमच्या
हो समरू आहे हे आधी मागच्या कॅमेरा दाखवतो. बघा असं काही जगरं करता. आता पुरा इस्त इजून जाणार आहे आणि तेव्हाच आपण याच्यामध्ये रोडगे शेकणार आहे. इजू जायचं तर याला पुरं इजू देणं पडणार आहे. तिकडे आपल्या रोडगेसुद्धा व्हायले, तर तुम्हाला दाखवते रोडगे. तर बघा इकडे रोडगेसुद्धा व्हायले आणि आपण इकडे आपला कुकरसुद्धा लावेल. तर आता जशी शिट्टी जशी शिट्टी होईल तशीच आपण आपल्या भाजीला फोडणी देऊया आणि तर आपले रोडगे शेका. तसंच गरम गरम स्वयंपाक झाला की आम्ही लगेच जेवण करायला बसणार आहे. तर चला मग व्हिडिओ काही जास्त मोठा नाही करणार मी, व्हिडिओ एवढाच करणार आहे. व्हिडिओकडे कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन क्रिएशन चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक असेल तर फॉलोसुद्धा करा. आणि आपल्या मनीषाच्या रेसिपीवर तुम्ही जाऊन बघतच जा, मस्त मस्त रेसिपी टाकतेस, म्हणजे आपल्या आयडीचं नाव काही हे केलं नाही आपण, पण जाऊन बघा. तर चला मग सगळ्यांना अजून एकदा जय महाराष्ट्र. आणि हां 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 जय महाराष्ट्र सगळ्याला.
जय महाराष्ट्र.